नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे वर्षा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीचं, मुंबईतल्या गणपतीचं दर्शन देणार आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी, सार्वजनिक गणेश विसर्जन. तर मुंबईतले कोण कोण कोणकोणते गणपती आहेत ते बघूया आपण. तर Teja Kaya, Chintamani, Mumbai Cha Raja आणि लालबागचा राजा. तर चला तर बघूया व्हिडिओमध्ये.
तर बघा, आहे लालबागचा राजा आणि भरपूर गर्दी आहे, त्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी पण खूप अडचण येत आहे. बघा, ज्याने त्याने फोनवरती धरलेत व्हिडिओ करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. तर सर्वांनी लालबागच्या राजाचे दर्शन घ्या. अनंत चतुर्दशी दिवशी केलेला हा व्हिडिओ आहे. तर इथं नेहमी गर्दी असते आणि भरपूर गर्दी असते. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, ज्या त्या ज्या सगळ्यांच्या हातात फोन आहे, मोबाईल, आणि जे ते फोटो काढतात, कोण फोटो काढते, कोण व्हिडिओ करते. तर सर्वांनी दर्शन घेतलेलेच असेल. तर आहे म Mumbai Cha Raja. तर ह्या तर इथं पण बघा भरपूर गर्दी आहे आणि सगळ्यांनी दर्शन घ्यावे. तर इथं बघा खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मोर रिअलमध्ये असं नाचत आहे आणि इथं दर्शन घेत आहेत साईडला. बघा, मस्त डेकोरेशन केलेलं आहे, अगदी बघण्यासारखं आहे. तर झालं, आज सार्वजनिक गणपतीचा लास्टचा दिवस होता. तर सगळ्यांच्या घरून गणपती निघालेले आहेत. जल्लोष जोरात चाललेला आहे, म्हणजे गेले जवळपास आता बारा वाजत आलेत. तर बघा खूप छान असा मोर नाचत आहे. तर मुंबईत आज रात्र पण चालूच असतात. बघा खूप छान आहे.
वो लाईट मार दिया ना, फोटो नहीं आ रहा है गणपति का.
तर हा एक गणपती आहे बघा, इथं पण खूप गर्भ गर्दी आहे. तर मुंबईत सर्व ठिकाणी भरपूर गर्दी आहे बघा. तर सर्वांनी गणपतीचे दर्शन घ्यावे अशी इच्छा होती, म्हणून सर्वांसाठी हा व्हिडिओ मी पाठवलेला आहे. तर मस्त डेकोरेशन केलेलं आहे बघा. Teja Kaya या गणपतीचं नाव आहे, Teja Kaya, आणि छान असं डेकोरेशन आहे. Teja Kaya, Chintamani, Mumbai Cha Raja आणि लालबागचा राजा असं चार गणपतीचं मी दर्शन दिलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.